नमस्कार, तुमचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे somvar आणि आज आहे सोमवती अमावस्या. आज आहे शनी जयंती. अमावस्येला आपण पितरांची पूजा करावी असे आपल्या शास्त्रात सांगितले गेले आहे, परंतु तुम्हाला प्रत्येक वेळी शक्य नसल्यास सोमवती अमावस्या आल्या असल्यास तुम्ही त्या दिवशी ही सेवा करू शकता. दिवशी आपले पितृदेव मृत्यूलोकातून पृथ्वीवर येत असतात आणि त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी या गोष्टी करणे खूप महत्त्वाचे आहेत. पितृदोष दूर करण्यासाठी या दिवशी तर्पण, पिंडदान, श्राद्ध हे करणे खूप गरजेचे आहे. अमावस्या तिथी ही आज सकाळी बारा वाजून बारा मिनिटांनी सुरू झालेली असून उद्या सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटांनी संपणार आहे. तिथी दोन दिवसाची जरी असेल तरी आपल्याला जे काही उपाय आहेत ते आज सोमवती अमावस्येच्या दिवशीच करायचे आहेत. ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास असेल. अमावस्या ही तिथी धनप्राप्तीसाठी, लक्ष्मीप्राप्तीसाठी आणि घरातील सर्व दोष दूर करण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. आणि कापूर हा तुम्हाला तर माहीतच आहे की खूप प्रभावी अशी एक वस्तू आहे. त्यामुळे कोणतेही दोष दूर होतात आणि घरामध्ये लक्ष्मीचा वास अखंड राहण्यासाठी कापराचे खूप चांगले, साधे, सोपे आणि महत्त्वाचे उपाय करणे गरजेचे आहेत. जर तुमची भरभराट होत नसेल, आलेला पैसा टिकत नसेल किंवा कोणत्या ना कोणत्या कारणाने घराच्या बाहेर पैसा जास्त जात असेल, म्हणजेच लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न आहे पण स्थिर नाही आहे, तर घरात लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी कापुराचे हे उपाय करणे खूप गरजेचे आहे. आपला वास्तुदोष, पितृदोष, नजरदोष सर्व काही नष्ट होते हे एका कापरामुळे. हे सर्व दोष असतील तर घरामध्ये सतत भांडण, क्लेश चालू असतात. त्याचबरोबर लक्ष्मी स्थिर राहत नाही आणि कोणत्याही कामामध्ये अडचणी येत राहतात, कोणतेही कामं सुरळीत मार्गी लागत नाहीत. तर त्यासाठी अशा या महत्त्वाच्या तिथीवर काही ना काही उपाय करणे खूप गरजेचे असते. आपल्या मुलांना नजरबाधा लागली असेल, ग्रहदोष असेल किंवा इडापिडा असेल घरामध्ये, त्यामुळे अशा समस्यांना तोंड द्यावे लागते. कापुराचा धूर हा अत्यंत पवित्र आणि शुद्ध मानला जातो. कापुरामुळे वातावरण शुद्ध होऊन घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. कापूर जाळल्याने घरामध्ये लक्ष्मी अखंड वास करते, त्याचबरोबर पितरांना देखील शांती मिळत असते. त्या घरामध्ये कुठलाही पितृदोष राहत नाही. ज्या घरात तुम्ही दररोज कापूर जाळता, घरातील भांडण दूर होते, पितृदोष दूर होतो, नजरदोष, वास्तुदोष सर्व काही नष्ट होते आणि घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा जाणवते आणि त्या ऊर्जेमुळेच आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते. म्हणूनच आज सोमवती अमावस्येच्या या शुभ मुहूर्तावर संध्याकाळी कापुराबरोबरच अजून एक अशी वस्तू जाळायची आहे ज्यामुळे हे सर्व दोष दूर होऊन तुमच्या घरामध्ये लक्ष्मी अखंड वास करेल. पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते आणि घरातील मुलांची, पतीची प्रगती होते.
अशी कोणती वस्तू कापुराबरोबर जाळायची आहे, कोणत्या वेळेत जाळायची आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये पुढे देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो आज आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता, पण तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही हा उपाय तिन्ही सांजेला म्हणजेच सहा वाजल्यापासून साडेनऊ वाजेपर्यंत केला तर अजूनच प्रभावी ठरेल. तिन्ही सांजेला आपण शक्यतो दररोजच कापूर जाळावा, पण आजच्या दिवशी कापराबरोबर या काही वस्तू जाळायच्या आहेत आणि या वेळेला सकारात्मक लहरी जास्त असतात. लक्ष्मी मातेचे याच वेळेला आगमन होत असते. तुम्हाला शक्य झालेच नाही तर तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता, कारण दोन दिवसाची अमावस्या आलेली असल्यामुळे उद्या सकाळी अमावस्या संपणार आहे. त्यामुळे तुम्ही आज संध्याकाळी हा उपाय करू शकता. उपाय करण्यापूर्वी आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे, देवाला हळद कुंकू अक्षता वाहून पाया पडायचे आहे, घराचा मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा आहे व त्यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. तुमच्याकडे एखादी पणती किंवा कापूर जाळायचे भांडे असेल तर ते घ्या, ते नसेल तर तुम्हाला एखाद्या डिशमध्ये किंवा वाटीमध्ये किंवा तामणामध्ये उपाय करायचा आहे. त्या भांड्यामध्ये सर्वप्रथम थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. त्यानंतर त्यावर सात भीमसेनी कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्या वड्या तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून ठेवायच्या आहेत. जर भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही आपला रेग्युलर जो वापरतो तो कापूर देखील घेऊ शकता. त्यानंतर त्या भांड्यामध्ये कापुरासोबतच तीन अखंड फुलांच्या लवंगा ठेवायच्या आहेत आणि तीन हिरवी वेलची ठेवायची आहेत. त्यानंतर उजव्या हातामध्ये आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी आणि काळे तीळ घ्यायचे आहेत. जर पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता. त्यानंतर या दोन्ही वस्तू आपल्याला आपल्या घरातील सम सर्व व्यक्तींच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायच्या आहे. खास करून लहान मुलांवरून या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. घरातील कर्ता पुरुष त्याच्यावरून देखील उतरवून घ्यायच्या आहेत. आजारी कोणी व्यक्ती असेल त्यांच्यावरून उतरवून घ्यायच्या आहेत आणि तुमच्या घरातील लहान मुलांवरून देखील या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून देखील या वस्तू सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. जे मोहरी आणि काळे तीळ घेतलेले आहेत ते एकदाच घ्यायचे आहे. प्रत्येकांसाठी वेगवेगळ्या घ्यायची गरज नाही. एकदाच घेऊन एकाच त्या वस्तूने आपल्याला सर्वांवरून उतरवायचे आहेत. या वस्तू उतरवून घेऊन आपल्याला त्या मातीच्या भांड्यामध्ये ज्यामध्ये आपण कापूर ठेवलेला आहे त्यामध्ये या टाकायच्या आहेत आणि देवघरासमोरच हे ठेवायचे आहे व त्यानंतर प्रज्वलित करायचं आहे. हे भांडं त्यानंतर उचलायचं आहे व तुमच्या घरातील संपूर्ण कोपऱ्या कोपऱ्यांमधून हे फिरवायचं आहे. त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये पसरला पाहिजे. या प्रकारे हे भांडं आपल्याला संपूर्ण घरामध्ये फिरवायचे आहे. त्यानंतर ही प्लेट आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा घेऊन जायची आहे व तिथे सुद्धा वेळासाठी ही प्लेट ठेवायची आहे. प्लेट किंवा भांडं जे काही तुम्ही कापूर जाळण्यासाठी घेतलेलं आहे.
त्यानंतर तिथून परत उचलून आपल्याला आपल्या देवघरासमोर आणायचे आहे. यातील सर्व वस्तू जळेपर्यंत आणि हे सर्व शांत होईपर्यंत तुम्हाला हे देवघरामध्येच ठेवायचे आहे. जो व्यक्ती हा उपाय करत आहे त्यांनी महामृत्युंजय मंत्राचा जप करावा किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहावा. सर्व प्रज्वलित केलेल्या वस्तू शांत झाल्यानंतर तुम्हाला त्या भांड्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाच्या मुळाशी या वस्तू तुम्ही टाकून द्यायच्या आहेत. अत्यंत प्रभावी उपाय आहे. तुम्ही हा उपाय आवर्जून करून पाहाच आणि कापुराचा अगदी सोपा आणि साधा उपाय आहे आणि घरातील वस्तूंचाच आहे, हा अवश्य करावा. त्यानंतर तुमच्या सुखी संसारात काही अडथळे येत असतील, सतत भांडणे होत असतील, तुमच्या दोघा नवरा बायकोंचे थोडेही पटत नसेल तर आजच्या दिवशी तुम्हाला शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना जे दूध घेणार आहे त्या दुधामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. त्यानंतर शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे व शिवलिंगावर बेलपत्र, फुले वाहून घ्यायची आहेत आणि मनापासून तुमच्या सुखी संसारासाठी प्रार्थना करायची आहे. सोमवती अमावस्या म्हणजे या दिवशी तुम्ही महादेवाचे पूजन केल्यानंतर तुम्हाला लवकरात लवकर फळ मिळते. त्यानंतर दर अमावस्येला सर्वच जण करतात तो एक महत्त्वाचा उपाय म्हणजे कर्पूर होम. घरामध्ये कर्पूर होम करणे अतिशय शुभ मानले जाते. तर कर्पूर होम करण्यासाठी नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असे नारळ घ्यायचे आहे. त्यामध्ये त्यानंतर भीमसेनी कापराच्या वड्या पाच घ्यायच्या आहेत. त्या नारळावरती एक कापराची वडी ठेवायची आहे. हे सर्व देवासमोर बसूनच करायचं आहे. त्याआधी देवाला दिवा लावून घ्यायचा आहे. एक कापराची वडी प्रज्वलित करून घ्यायची आहे व ती संपत आली की लगेच दुसरी कापराची वडी त्यावर ठेवायची आहे. असे करत पाच कापुराच्या वड्या आपल्याला नारळावर जाळायच्या आहेत आणि हा नारळ तुम्ही दुसऱ्या अमावस्येला देखील वापरू शकता. जर तुम्हाला प्रत्येक अमावस्येला वेगवेगळे नारळ घ्यायचे असेल तर हा नारळ तुम्ही विसर्जित करू शकता. अशा प्रकारे कर्पूर होम करून कर्पूर होम करत असताना मंत्र जप करायचा आहे. तर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. काही प्रभावी सेवा देखील या दिवशी केल्या तर उत्तमच ठरेल. तर अकरा वेळा कालभैरव अष्टकम स्तोत्राचे पठण करायचे आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर कमीत कमी एकशे आठ वेळा महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करायचा आहे. माता लक्ष्मीचा देखील जप करायचा आहे. आणि याच दिवशी सोमवती अमावस्या असल्याकारणाने तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील जप करायचा आहे. हे सर्व मंत्र जप सेवा तुम्ही करू शकता. यापैकी एक जरी तुम्हाला सेवा करण्यात आली तर तुम्ही एक जरी एक तरी या दिवशी आजच्या दिवशी करावीच. तुमचा उद्योग व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, तुमचा एखादा बिझनेस असेल तिथे तुम्हाला प्रगती होत नसेल तर तुम्हाला अजून एक प्रभावी उपाय सांगणार आहे. एक नारळ घ्या, नारळावर त्रिशूळ काढायचे आहे. त्रिशूळ शेंदुराने काढायचा आहे व त्यानंतर आपल्या उद्योग व्यवसायाच्या ठिकाणी जायचे आहे व त्या दुकानावरून आपल्याला हा नारळ सात वेळा उतरवायचा आहे. तो नारळ फोडून टाकून द्यायचा आहे. अशा प्रकारे उतारा करायचा आहे. जर तुमची गाडी असेल, व्हीलर, फोर व्हीलर कोणतीही गाडी असो, त्या गाडीचा अपघात होऊ नये किंवा त्या गाडीचे संरक्षण व्हावे, आपले संरक्षण व्हावे यासाठी असा उतारा आपण करायचा आहे. आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्ही नवीन घर बांधले असेल तर त्याच्यावरून देखील तुम्ही हा उतारा करू शकता. असे साधे सोपे प्रभावी आणि छोटे छोटे उपाय आपल्याला आजच्या दिवशी सोमवती अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायचे आहे. यापैकी कोणताही एक उपाय करा किंवा तुम्ही संपूर्ण उपाय देखील करू शकता. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.